नमस्कार मित्रांनो, पारू 9 फेब्रुवारी भागामध्ये मोहन, आईले आणि श्रीकांतचं काम चालू असतं. तेवढे अनुष्का येते आणि म्हणते, बरं झालं ना प्रिया प्रीतम बाहेर गेले, खूप दिवस झाले ते बाहेरच गेले नव्हते. नाही म्हणजे घरातलं वातावरण थोडं हलकंफुलकं राहतं ना, पण सगळे इग्नोर करतात. हे बघून अनुष्का म्हणते, मॅम मी तुमच्याशी बोलते, मला माहिती आहे तुम्हाला माझा राग आला, मला मान्य आहे मी चुकले, माणसांकडून चुका होतात आणि मी पण माणूसच आहे ना. आता अहिल्या बघते, हातातलं काम बाजूला ठेवते आणि म्हणते, अनुष्का तुझं बरोबर आहे, आपण सगळेच माणसं आहोत आणि माणसांकडून चुका ह्या होतातच, पण तू अशी काही चूक केली का ज्यामुळे मी तुझ्यावर चिडायला हवं आहे आणि मी तुझ्यावर चिडले म्हणून तू माझ्याकडे आली का फक्त सॉरी म्हणायला? अनुष्का अहिल्याच्या पायाशी बसून म्हणते, नाही मॅम, खरंच मी चुकले, मी असं वागायला नको होतं. माझं आदित्यवरच्या प्रेमामुळे झालं. खूप कमी वेळामध्ये मी त्याच्याशी जास्त अटॅच झाले, त्याच्यामुळे सुखी संसाराचे स्वप्न बघायला लागले, आयुष्यात सुखाची झुळूक आली. तुम्हाला माहिती आहे ना, रोड ॲक्सिडेंटमध्ये माझी आई आणि वडील दोघं पण गेले, तेव्हापासून माझं असं कोणीच नाही आहे. नाही म्हणजे मामा मम्मीने मला व्यवस्थित वाढवलं, पण माझ्या पारख्या प्रेममध्ये आदित्य आला, तुम्ही आलात, किर्लोस्कर आले, माझ्या आयुष्यामध्ये एकदम सगळ्या गोष्टी आल्या. त्यामुळे मी तुमच्याबद्दल, आदित्यबद्दल जास्तच पॉझिटिव्ह झाले. त्यामुळे आदित्यने पारूच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं, तिने ते काढलंच नाही, तसंच ठेवलं. हे एक स्त्री म्हणून, बायको म्हणून मला काय वाटलं असेल याचा माझ्या जागेवर येऊन विचार करा ना मॅम. नाही म्हणजे मी मान्य करते, माझ्याकडून जे झालं ते चुकीचंच झालं आणि असं परत नाही होणार, मी प्रॉमिस करते तुम्हाला. आयला म्हणते, अनुष्का मी तुझ्या जागेवर येऊन विचार करायचा प्रयत्न केला, पण एक बायको म्हणून, स्त्री म्हणून मी असं कधी करणार नाही आणि म्हणूनच मला तुझं वागणं पटलं नाही. तू पारूला हाताला धरून खेचत घरात आणलंस, तिचं मंगळसूत्र ओढून तो तोडायचा प्रयत्न केला. हा राग किंवा पॉझिटिव्हपणा नाही आहे, ही विकृती आहे, हा वेडेपणा आहे. मी तुला एक समजदार, समजूतदार, हुशार मुलगी समजत होते, पण तुझं हे रूप बघितलं आणि मला वाटलं ही ती अनुष्का नाहीच आहे जिला मी ओळखते. आणि राहिला प्रश्न गैरसमजाचा, तर तू त्याची खातीरपणा करून घ्यायला हवी होती. हे बघ, आदित्य कंपनीचा CEO आहे आणि त्याच्यासोबत अनेक महिला काम करतात, तू त्या सगळ्यावर संशय घेणारे. एक लक्षात ठेव, प्रेम आणि विश्वास हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. आणि एक लक्षात ठेव, माझं सगळीकडे लक्ष असतं. प्रिया म्हणते, प्रीतम किती छान वाटतं ना. प्रीतम म्हणतो, दादा आणि पारू असायला हवे होते, मज्जा आली असती. प्रिया म्हणते, प्रीतम काय चाललंय तुमचं? पारू आणि दादा कसे? अनुष्का आणि दादा. तो म्हणतो, प्रिया तुला माहिती आहे का, मी जेव्हा असं इमॅजिन करतो ना की दादाची बायको कोण, तर माझ्यासमोर नेहमी पारू येते. अनुष्काला मी दादाबरोबर कधी बघतच नाही.
प्रिया म्हणते, प्रीतम, पारू फक्त आपल्या घरामध्ये काम करते, तुम्ही काय बोलता हे तुम्हालाच कळत नाही. प्रीतम म्हणतो, ठीक आहे, मग जातो मी. ती ती स्टॅच्यू जाते आणि त्याच्या गळ्यात पडते. तो म्हणतो, प्रिया सगळे बघतायत. ती आता खुर्चीवर उभा राहते आणि म्हणते, मी लहान आहे, मला उचला. प्रीतम तिला उचलतो आणि एका बाकड्यावर ठेवतो. पारू किचनमध्ये काम करत असते. अनुष्का जाते आणि गळा दाबायला लागते. नंतर डोळे झाकते. पारू म्हणते, सावित्री आत्या, काम करू दे की. अनुष्का डोळ्यावरचा हात काढते आणि हसायला लागते. पारू म्हणते, अनुष्का मॅडम, ही काय चेष्टा आहे? अनुष्का म्हणते, मी कधीच कुणाची चेष्टा करत नाही, तूच लग्न झाल्याचं नाटक करते. चुकचूक करत म्हणते, गेलं तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र काढावं लागलं ना? तुला माहिती पारू, मंगळसूत्र कधी काढतात? नवरा मेल्यावर. आता पारू मोठ्याने ओरडते, अनुष्का मॅडम काय बोलताय? आणि तुमच्या बोलण्याने माझ्यावर काही फरक पडणार नाही. कावळ्याच्या शापाने कधी गाय मरत नाही. अनुष्का म्हणते, साप मेला पण काठी तुटली नाही, हे का बोलतात ना तुझ्याकडं बघून कळतंय. अजून तुझा माज जिरलेला नाही आहे ना? पारू म्हणते, माज नाही, अभिमान. अनुष्का मॅडम, तुम्ही चुकीच्या होत्या आणि चुकीच्याच आहेत, त्यामुळे ध्यानात ठेवा, चुकीच्या गोष्टींचा एक आणि एक दिवस शेवट होतच असतो. अनुष्का म्हणते, बरं. पारू म्हणते, सत्य कायम टिकतं, फक्त सत्य. आणि तसं पण ह्या घरामध्ये तुमचे थोडेच दिवस राहिले, मग चला आवरायला घ्या. अनुष्का म्हणते, ए, कुणाला धमकी देतेस? तुला काय वाटलं तू जाशील, घरातल्यांचे ऐल्याचे कान भरशील, ती मला घरातून बाहेर काढून टाकील? आणि मोठ्याने हसायला लागते. बापरे, किस करत म्हणते, गैरसमज आहे तुझा. अहिल्याला ना मी माझ्या पट्टीत घेतलंय, तिचा खूप विश्वास आहे माझ्यावर. मी तिच्या डोळ्यावर सुनेच्या प्रेमाची पट्टी बांधली. आता तू किती सत्य सांगितलं ना ती ती काढू शकत नाही. पारू म्हणते, होय का? तुमचं कसं झालं त्या भस्मासुरासारखं. त्याला वाटायचं त्याचं कोणी काय बी बिघडू शकत नाही, पण त्याच्याच अहंकाराने त्याला भस्म केलं. अनुष्का म्हणते, बापरे. पारू म्हणते, तुम्हाला माहिती आहे, तुमच्या आधी इकडे तुमच्यासारख्याच एक मॅडम आल्या होत्या, दिशा नावाच्या. आता अनुष्काचा चेहराच पडतो. पारू म्हणते, त्यांना पण तसंच वाटायचं, त्या माझ्या दिव्याच्या जवळ जातील, त्यांना आपलंसं करतील, त्यांच्याशी प्रेमाने वागतील आणि मग त्यांना ह्या किर्लोस्कर घरात प्रवेश मिळेल. किर्लोस्करांची समधी संपत्ती ते हडपतील, किर्लोस्करांना उद्ध्वस्त करतील. त्या पण तुमच्यासारख्या चुकीच्याच निघाल्या. योग्य वेळ आल्यानंतर त्यांना अद्दल घडलीच, जशी तुम्हाला घडणार आहे. अनुष्का मॅडम, दिशा मॅडम कधी आयुष्यात भेटल्या ना तर त्यांना हे नक्की विचारा, ह्या घरातून त्यांची पाठवणी कशी झाली होती.
भर लग्नामध्ये सगळ्यांच्या थापाड्या खाऊन पोलिसांनी हाताला धरून फरफडत कुत्र्या. तेवढ्यात अनुष्का म्हणते, ए. अनुष्का हात उचलते पण पारू स्माईल करते आणि निघून जाते. अनुष्का म्हणते, ही पुरगी तोंडाची उगाचच वाफ घालवते, तिला माहीत नाही या घरावर कुठलं वादळ घोंगवतंय. टेबलवर हात मारत म्हणते, आता मी पण ईर्ष्येने पेटले, हिला या घरातून हाकलल्याशिवाय मी पण शांत बसणार नाही. ती आता क्रॉस करते, तिला खूप राग येतो. प्रिया म्हणते, मला पाणीपुरी भरवा ना. प्रीतम भरवतो. तेवढ्यात काही लोक येतात. प्रीतम म्हणतो, काय काम आहे? त्यांचं काम तर ह्या हिरोईनीकडे आहे. प्रीतम म्हणतो, ए फालतूगिरी करू नको हा तू, एका स्त्रीबरोबर कसं वागायचं हे साधं कळत नाही तुला. आता दोघांमध्ये भांडण व्हायला लागतं आणि प्रीतमला पकडतात. प्रिया ओरडायला लागते, कोण आहात तुम्ही? तो माणूस म्हणतो, नवरा जिवंत पाहिजे ना तुला, मामाला पाणीपुरी भरव. प्रीतम म्हणतो, प्रिया त्यांचं काही ऐकू नको. आता प्रीतमच्या पोटात एक लात मारतात. प्रिया म्हणते, मी भरवते. प्रिया एकाला पाणीपुरी भरवते, तो म्हणतो त्याला पण भरव. ती त्याला पण भरवते. तरी पण ते प्रीतमला खूप मारायला लागतात. इकडे पारू जाते आणि म्हणते, आदित्य सर मला बोलायचं आहे तुमच्याशी. आदित्य म्हणतो, बोल ना पारू. ती म्हणते, अनुष्का मॅडम खूप वेगळे आहेत, काहीतरी विचित्र वागतायत. आदित्य म्हणतो, विचित्र म्हणजे? ती म्हणते, साखरपुड्याच्या दिवशी मी त्यांची माफी मागायला गेले. आदित्य म्हणतो, तू का माफी मागायला गेली? ती म्हणते, आदित्य सर तेच सांगते, मी त्यांच्याकडे गेले पण ते अनुष्का मॅडम काहीतरी वेगळ्याच होत्या, ते अनुष्का मॅडम नाहीच आहे. तेवढ्यात आदित्यला फोन येतो. तो बंद करून म्हणतो, हां पारू बोल. ती म्हणते, आदित्य सर अनुष्का मॅडम खूप भयंकर. तेवढ्यात पुन्हा फोन येतो. तो म्हणतो, प्रियाचा फोन. पारू म्हणते, घ्या आदित्य सर. प्रिया म्हणते, आदित्य सर इथे प्रीतमला खूप मारतायत. आदित्य म्हणतो, कुठे आहेत तुम्ही? ती ती लोकेशन पाठवते. आता आदित्य जोरात पळतो, त्याच्या मागे पारू आणि अनुष्का हसायला लागते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.